दरम्यान एक बातमी येते गोंदियातून. गोंदियाच्या नेहरू चौकामध्ये उच्च दाबाचा विजेच्या खांबावर एक मनोरुग्ण चढला आणि त्याला विजेचा धक्का बसला आणि तो जमिनीवर कोसळला. सुदैवानं तो बचावलेला आहे असं समजतंय. हरीश मोटघरे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. हरीश, काय नेमकी घटना आहे?
मयुरेश, गोंदियाच्या नेहरू चौकामध्ये आज दुपारी बारा सकाळ दुपारी बारा वाजेच्या दरम्यान एक मनोरुग्ण ते त्याच ठिकाणी असलेल्या तेहतीस केव्हीच्या खांबावर चढला आणि चढल्याच्या नंतर त्यांनी त्याला स्पर्श करताच त्याचा खाली खाली पडून तो मूर्छित झाला. मात्र तिथल्या तिथं असलेल्या लोकांनी त्याला रुग्णालयात नेलं असता काही वेळातच उपचार केल्याच्या नंतर तो मनोरुग्ण त्या ठिकाणून पळ झाला. एकंदरीतच चांगल्या चांगल्या लोकांना विजेचा धक्का लागल्यावर त्यांचा मृत्यू होतो, मात्र या ठिकाणी त्या मनोरुग्णाला फायदा झाला असल्याचं समोर आलेलं आहे. मयुरेश.
धन्यवाद हरीश, तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल. ही दृश्य आपण पाहतोय गोंदियातल्या नेहरू चौकातली दृश्य आहेत. अर्थात सुदैव की हा मनोरुग्ण बचावला आणि नंतर त्याला हॉस्पिटलमध्ये आता दाखल केले गेले, त्याच्यावर उपचार सुरू आहेत.